शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली मिरज तालुक्यामध्ये भगवा सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. यावेळी भगव्या सप्ताहाचे मार्गदर्शन मिरज विधानसभा संपर्क प्रमुख ज्ञानेश्वर कवळे यांनी केले. भगव्या सप्ताहामध्ये विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी मिरज विधानसभेचे नेते सिद्धार्थ जाधव, मिरज तालुका प्रमुख संजय काटे, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, संघटक महादेव हुलवान, युवा सेना शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत, समन्वयक लखन भोरावत, शकील पिरजादे व मिरज तालुक्यातील पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेनेचा भगवा सप्ताह चालू केलेला असून उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे सभासद फॉर्म आम्ही भरत आहे. भगवा सप्ताहाचं मेन कारण म्हणजे मिरज विधानसभेत जास्तीत जास्त फॉर्म भरून शिवसेनेचाच आम्ही आमदार निवडून आणून देणार ही आज आम्ही या ठिकाणी शपथ घेत आहोत. इथून पुढं जो काय आमदार असेल तो शिवसेनेचा असेल आणि भाजपला आम्ही इथं शिल्लक सुद्धा ठेवणार नाही अशी आम्ही या ठिकाणी ग्वाही घेत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी यांनी भगवा सप्ताह म्हणून हा डिक्लेअर केलेला आपला कार्यक्रम आहे. ह्याच्यामध्ये 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत भगवा सप्ताहामध्ये आम्ही शिवसैनिक नोंदणी करतोय, जे आज आम्ही फॉर्म इथे आणलेले आहेत आणि हे फॉर्म आम्ही भरून घेत आहेत. साहेबांनी आम्हाला आदेश असे दिलेत, मी संपर्क प्रमुख आहे विधानसभेच्या मिरजच्या, तर याच्यामध्ये भगवा सप्ताहामध्ये आपल्याला हे फॉर्म भरून घ्यायचे आहे, घराघरात शिवसैनिकापर्यंत पोहोचायचं आहे, त्यांचे फॉर्म भरून त्यांची सभासद नोंदणी करून त्यांना हे त्यांचं ओळखपत्र द्यायचं आहे. तसेच यापुढे आम्ही BLA आणि बूथ प्रमुख यांचीसुद्धा जुनी आणि त्यांचेही फॉर्म भरून घेणार आहोत. त्या पद्धतीने म्हणजे एक प्रकारचं आम्हाला प्रत्येक घराघरात शिवसैनिकापर्यंत पोहोचायचं आहे. त्या संदर्भाचा हा भगवा सप्ताह, मग त्याच्यात आम्ही वृक्षारोपण करू, आरोग्याचे काम करू, शालेय, तर ह्या पद्धतीने आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही आज भगवा सप्ताहाच्या दृष्टीने आम्ही आलेलो आहोत.